हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गं गणपतये नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास गणेशोत्सवासंबंधी महत्त्वाचा भाग म्हणजे गणेश विसर्जन कसे करायचे यासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वासू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास शुक्ल पक्ष अनंत चतुर्दशी शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. मित्रांनो, या आधीही अनेक आपल्या घर घरगुती गणेशांना आपण निरोप देणार आहात. काही जसे की दीड दिवसाचा, तीन दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा, नऊ दिवसाचा किंवा अकरा दिवसाचा गणपती, तर त्यांचे विसर्जन या पद्धतीनेच आपण करायला हवे. मी सांगेल त्या पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने अर्थात. मित्रांनो, प्रथम सकाळी रोजच्या प्रमाणे आपण शुचिर्भूत होऊन पूजेचे वस्त्र धारण करा. पंडिताच्या माध्यमातून संकल्प सोडून श्री गणेशाची सोळा उपचारांनी पूजा करा. अर्थात सोळा उपचार आपल्याला करायची गरज नाही, पण सोळा उपचारांनी कसे करायचे तर त्यातले पहिले पाच आपण सोडून द्यायचे आणि उरलेले जे अकरा आहेत त्यांचा आपण या ठिकाणी अवलंबन करणार आहोत. सहा ते बारा पर्यंत. यामध्ये प्रथम स्नान येणार, जसे आपण रोजच्या प्रमाणे गणपतीला स्नान घालतो, हे स्नान आपल्याला अभिषेकानेच करायचं आहे. गणपती आता शेष घेऊन आपल्याला श्री गणेशाला स्नान घालायचं आहे. त्यानंतर वस्त्र अर्पण करायचीत, नवीन वस्त्र, उपवस्त्र म्हणजे जानवे जोड, चंदन लावायचे, पुष्प समर्पित करायचे आहे, जे आपण उपलब्ध असलेली आणलेली आहे ती.
यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे. यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची, कापूर आरती करायची, घालीन लोटांगण घ्यायचं आहे, मंत्र पुष्पांजली घ्यायची आहे, तसेच जय जयकार घ्यायचा आहे, राष्ट्रीय प्रार्थना घ्यायची आहे, तसेच क्षमा प्रार्थना देखील आपल्याला घ्यायची आहे. शेवटी सर्वांनी मिळून खाली बसून दहा मिनिटे श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना आपल्याला करायचा आहे. गणेश गायत्री मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्, किंवा मग पाच मिनिटे हा साधा मंत्र जप करू शकता. ओम गण गणपते नमो, ओम गण गणपते नमो, ओम गण गणपते नमः. यानंतर आपण श्री गणेशासमोरील जे श्रीफळ आहे ते फोडून सर्वांनी प्रसाद घ्यावा. यानंतर घरातील सर्वांनी एकत्र बसून भोजन करून घ्यावे. मित्रांनो, हा सकाळचा नेहमी प्रमाणे पहिला भाग झाला. आता यानंतर लगेच आपल्याला तासाभराने श्री गणेशाची उत्तर पूजा संकल्प सोडून करायची आहे. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिवा शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चानवानी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे मंद वासरे धनिष्ठा नक्षत्रे अतिगंड योगे अकरा बावन्न पर्यंत आहे. त्यानंतर सुकर्मा योगे आपल्याला घ्यायचा आहे. गरज करण युक्ता या हा चौदा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत, अर्थात दोन वाजून बत्तीस मिनिटांनंतर आपल्याला वनिस्करणचा उल्लेख करायचा आहे. अनंत चतुर्दशी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारशी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थ पंचोपचारे उत्तर पूजनम करिष्ये. संकल्प संपला आहे. संकल्पाचे पाणी आपण समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. आता प्रथम दोन वेळा आचमन करा, मंत्र म्हणा. श्री सिद्धिविनायक महागणपती प्रीत्यर्थ गंधादि पंचोपचारे उत्तर पूजनम करिष्ये. श्री सिद्धिविनायक नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. अक्षतां हरिद्रां कुंकुम समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. सिंदूर दुर्वाकुरान कालोद्भव पुष्पाणी च समर्पयामि. श्री गणेशाला गंध, अक्षता, हळद, कुंकू, शेंदूर, दुर्वा, फुले वाहावेत. श्री सिद्धिविनायकाय नमः. धूपम माग्रपयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. दीपम निराजयामि. आरती, कापूर आरती करा. श्री सिद्धी विनायकाय नमः नैवेद्यम समर्पयामी. गायत्री मंत्राने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नमस्कार करा. आता साष्टांग दंडवत घालायचा असेल तेही घालू शकता, जागा असेल तर. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. मंत्र पुष्पांजली घ्यावी. राष्ट्रीय प्रार्थना, मंत्र जप, शेवटी क्षमा प्रार्थना, तीर्थप्राशन करावे आणि प्रसाद ग्रहण करावा. गणेशासोबत तळलेले मोदक व दही पोहे भिजून शिदोरी म्हणून द्यावी. मित्रांनो, अनेन कृत उत्तराराधनेन तेन श्री भगवान श्री सिद्धिविनायकः सांग सपरिवार प्रियताम ओम तत्सत. याप्रमाणे आपल्याला हा मंत्र घ्यायचा आहे. मित्रांनो, घरातील सर्वांनी मिळून नमस्कार करावा. हातात फुल अक्षत घ्या या आणि हा मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु शुभम भवतु. मंत्रार्थ खालीलप्रमाणे आहे. विसर्जनावेळी हातात अक्षता व फुले घेऊन खालील मंत्र म्हणायचा आहे. हे सर्वश्रेष्ठ दे गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा, विष्णू इत्यादी देवांचा वास आहे त्या ठिकाणी पुन्हा प्रस्थान करा. मी या पूजेत ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे. आपल्या हातातील फुल अक्षत गणेशावर सोडावेत आणि गणेशाला थोडे उत्तर दिशेकडे सरकवावे, म्हणजे आपण मूर्ती हलवली. तर गणेशासमोरील सर्व दक्षिणेसह देण्यासारख्या वस्तू ब्राह्मण देवतेला अर्पण कराव्यात किंवा गणेश मंदिरात दानपेटीत दक्षिणा सर्व टाकावे टाकावे. गरजवंतास खाण्याच्या वस्तू द्याव्यात. मित्रांनो, हा मंत्र जो वर घेतलेला आहे त्याचा थोडक्यात आपल्याला सांगणं आहे की जे काही आपण सुरुवातीला प्राणप्रतिष्ठा केली असेल गणपतीची, गणेशाच्या मूर्तीची, ती प्राणप्रतिष्ठा ब्राह्मण देवतेद्वारे केली असणार आहे. तर ती प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर काही वेळ या पार्थिव गणेशाच्या मूर्तीमध्ये जीव असतो नैवेद्य दाखवेपर्यंत, त्यानंतर नसतो. तरी देखील आपण अशी कल्पना करायची की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ज्या दिवशी आपण विसर्जन करणार आहे, समजा हा शेवटचा दिवस आहे अनंत चतुर्दशी, तर या दिवसापर्यंत जे काही त्या मूर्तीमध्ये देवत्व होतं ते आता संपुष्टात आलेलं आहे. त्या मूर्तीमध्ये आता देवत्व नाही, म्हणून तिला विसर्जित करायचं आहे. विसर्जन न करता घरात ठेवायचं नाही, कारण त्यामध्ये जीव नाही आहे, असं आपल्याला शास्त्रार्थ घ्यायचा आहे. नंतर इष्टमित्र कुटुंबीय मंडळीसह श्री गणेश मूर्ती जलाशय, नदी, समुद्र इत्यादी पवित्र स्थळी पोहोचवायची आहे. म्हणजे न्यायची, वाजत गाजत न्या किंवा तुम्हाला नाच वगैरे करायचं असेल तर करू शकता.
पण वेळेचं भान ठेवा, सूर्यास्ताच्या आत आपल्याला हे मूर्ती विसर्जनाचं काम करायचं आहे, सूर्यास्तानंतर नाही मित्रांनो. तर तिथे गेल्यानंतर देखील काही लोक परत तिथे पूजा आरती वगैरे करतात, तर असं करायचं नाही, कारण मूर्तीमध्ये आता जीव नसल्यामुळे त्याला आपण उत्तर पूजा त्याची घरामध्येच केलेली आहे आणि जीव संपुष्टात आलाय, त्यामुळे आपण तिला डायरेक्ट जाऊन पाण्यामध्ये सोडायचं आहे. तर पोहता येणाऱ्या व्यक्तीने आपली गणेश मूर्ती घेऊन हळूहळू पाण्याच्या मध्यभागी जाऊन गणेश मूर्ती तीन वेळा जलप्रवाहात बुडून हळूच सोडून द्यावी. श्री गणेशाला प्रेमपूर्वक नमस्कार करावा आणि जलप्रवाहातून बाहेर यावे. सर्वांनी मंद पावलांनी आपल्या घरी यावे. यावर्षी श्री गणेश मूर्तीचे बुकिंग करण्यापासून ते विसर्जन करेपर्यंत आपल्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या पुढील वर्षी होऊ नयेत याची काळजी अवश्य घ्यावी, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा विसर्जन श्री गणेश मूर्ती विसर्जनासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.